नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सगळ्यांची लाडकी अभिनेत्री मृणाल कुलकर्णी लवकरच दिसणार या भूमिकेत. सर्वांची लाडकी मृणाल कुलकर्णीने गुड न्यूज दिलेली आहे. ती लवकरच नवीन भूमिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. मराठी मालिकांमधील लोकप्रिय नायिका तब्बल 4 वर्षांनी नुकतीच भारतात परतली. मराठी manoranjan सृष्टीची लोकप्रिय नायिका म्हणून अभिनेत्री मृणाल दुसानिस लोकप्रिय आहे. मराठी मालिकांमध्ये उत्कृष्ट अभिनय करून तिने प्रेक्षकांच्या मनात घर केलं. त्यामुळे तिचा बराच मोठा चाहता वर्ग निर्माण झाला आहे. सोशल मीडियावर सुद्धा तिला बरेच लोक फॉलो करू लागले. पण अचानक मृणालने manoranjan सृष्टीतून काढता पाय घेतला आणि संसारात रमण्याचं ठरवलं. मृणालचा नवरा नीरज कामानिमित्त परदेशात वास्तव्यास असतो. त्यामुळे मृणालसुद्धा त्याच्यासोबत गेली काही वर्ष राहत होती. आता ती तब्बल 4 वर्षांनी भारतात परतली आहे. मृणाल मायदेशी परतताच तिचे चाहते देखील खुश झाले. ते आल्यापासून सर्वजण तुम्ही टीव्हीवर दिसणार का असा प्रश्न विचारत होते. चाहत्यांच्या या प्रश्नाला अभिनेत्रीनं उत्तर दिलं. मृणाल म्हणाले की 4 वर्षांनी मी व नवरा लेकीसह मायदेशी परतलो आहोत आणि खूप छान वाटतंय. आता मी भारतात राहण्याचा निर्णय घेतला आहे. माझी लेक nurvi पहिल्यांदा नाशिकला आली असून तिला संपूर्ण नाशिक फिरवताना खूप मजा आली. मला आता पुन्हा काम सुरू करायचं आहे. प्रेक्षक मला आगामी कामाबाबत विचारणा करत आहेत, त्यामुळे मी आता चांगल्या संधीची वाट पाहत आहे. माझी चित्रपटात काम करण्याची इच्छा आहे. याशिवाय मला नाटकातही काम करायला आवडेल. याआधी प्रायोगिक नाटकात काम केलं असून आता मला व्यावसायिक नाटकात काम करण्याची इच्छा आहे. मृणालच्या कामाबद्दल बोलायचं झाल्यास झी मराठीवरील माझिया प्रियाला प्रीत कळेना या मालिकेतून तिने पदार्पण केलं आणि घराघरात पोहोचली. त्यानंतर Tu Tithe Me या मालिकेत तिने मंजिरीची भूमिका साकारली होती. या भूमिकेला सुद्धा प्रेक्षकांनी भरभरून पसंती दिली. त्यानंतर मृणाल कलर्स वाहिनीवरील Assa Sasar Surekh Baai आणि सुखाच्या सरींनी हे मन बावरे या मालिकेमध्ये दिसली. याही मालिकांसाठी तिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे. मात्र नंतर ती आपल्या पतीसोबत परदेशी शिफ्ट झाल्यानंतर मृणालने 24 मार्च 2022ला मुलीला जन्म दिला. तिच्या मुलीचं नाव nurvi असं आहे. nurvi पहिल्यांदाच आपल्या आईबाबांसोबत भारतात आली आहे. मुलीच्या जन्मानंतर मृणाल अभिनय क्षेत्रापासून दूर होती, पण आता तिने स्वतः come back करण्याचे संकेत दिल्याने तिचे चाहते देखील खुश झाले आहेत. मृणालला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.